अला गीत गावला का आता? वाई बाप निरी पिढी. इला तर निरी पिढी लाग. अला तू गीत गा तारू कडू का हाट
गीत
इम काढ वाला जोराती. एकलो कडू केव खातरू निकळ.
आया हजू डबल तर दादी बोल लागी इशी तो खाच्यात धरला हजू बी. गीत गा मुडे.
अला गीत गालो भैया.
दादी, हमरा खुद बोल करू. अरे, ये उठीन, उठीन काढ, उठीन करू, तार बाहेर निकळ. खुद बोल बाई, उठीन. दादी, हमरा हार खुद बोल दिखाड करू. दादी, हम हिरा करू. हा, देख रो करू केतरा बेस्ट निकळ.
खाचो जा बोले, खाचो की तुला जा की, आणि मला देखाजे. तुला आजन गाजती तुला 12 महिना केलं. मग खगो छ खगो.
दादी, दादी बोल, बोल, दादी,
मग खगो छ. मग तुला शेंदूर. दर 12 महिना केलं, 12 महिना. मग आलाईन.
जमले आता, जमले. आल्या, सुकन आला आता. आलं सुकन आता.
आज शेंदूर लगाडा तुला 12 महिना केलं, 12 महिना.
दादी बोलू, दादी तो खरखर खात पराव. दादी हात बोल करू.
वतरो, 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 वतरो.
ओ दादी वाली.
हात बोल करू.
काय? बोल
अरे तारू कडू बाहेर निकळ बाई. दादीनु नाम लिया बोलू ला, दादी, हमना खुद बोल.
लय हाल झाले. मग बोल पाछे. लय हाल झालेले. माझी दशा करून टाकली लोकांनी. माझी कष्टाची जमीन असून मला कोरून कोरून इकडे कोपऱ्याला लावलं. दगड माझे पांगून दिलेले आहे इथं. सगळं वाटोळं करून टाकलं माझ्या जीवाचं. म्हणून मी स्वप्नात येऊन तुम्हाला दुःखी पाळलं, म्हणून माझी सेवा झाली माझी. हे मला सेवा चाकरी करायला माझे पुत्र, नातू, नवाशी, लेक, बाळ सगळं आलेलं आहे माझं इथं. माझा इंग्लिश होता तर रोजच मला पाहत होता, त्याच्या मागं दुःख लागलं म्हणून तेव्हापासून सोडून दिलं. तर माझे नातू नवाशी म्हणून माझा पुतत्रा झालेला आहे, इथं पुजात्रा होऊ राहिलेला आहे.
आले, मला आनंद वाटलं इथं माझ्या ठिकाणी आले, मला आनंद वाटलं, आनंद. सगळ्याला सुख भेटणार आहे माझ्याकडून, आता सगळ्याला सुख भेटणार आहे. देशी गावना वत्रो करो जी बोलो जी बोलो करो. हा करो जी बोलो जी बोलो करो जी बोलो जी बोलो करो. उठ बाजू येते आला बाजू ठेका.
आला उठी का?